निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क 9890315050.
प्रस्थापितांच्या पायाखालची वाळू सरकली. उत्कर्षा रुपवते यांनी शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज आज भरला. प्रचंड जनसमुदाय, विराट पायी रॅली, भव्य दिव्य सभा. शिर्डी लोकसभेच्या निवडणुकीचे समीकरण बदलणार. बघा हा खास रिपोर्ट. वंचित बहुजन आघाडीच्या शिर्डी लोकसभेच्या अधिकृत उमेदवार उत्कर्षा रुपवते यांनी आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. हा अर्ज दाखल करण्यासाठी स्वयंस्फूर्तीनं वयोवृद्ध महिला व तरुणांचा मोठा सहभाग होता. उत्कर्षा रुपवते यांचा नामांकन अर्ज भरण्यासाठी हजारोंच्या संख्येने मतदार उपस्थित होते. त्यामुळे या निवडणुकीत मोठ्या घडामोडी घडण्याची शक्यता आहे. शिर्डी लोकसभेच्या वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार उत्कर्षा रुपवते यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी झालेल्या विराट सभेला मोबाईलद्वारे उपस्थित असणाऱ्या मतदार व कार्यकर्त्यांना वंचितचे अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी संबोधित केलं. संबोधित करताना त्यांनी कार्यकर्त्यांना मोलाचा मार्गदर्शन केलं. कुठल्याही कार्यकर्त्यांनी रुसलेले चालणार नाही, माझ्याकडे गाडी घोडी आली नाही असं बोलून चालणार नाही, असा सज्जड इशारा यावेळी बाळासाहेब आंबेडकर यांनी कार्यकर्त्यांना दिला आहे. यावेळी सभेला संगराज रुपवते, सुशीलाताई रुपवते, दशरथ सावंत, आबा जाधव, विशाल कोळगे, दिलीप कदम, सुहास राठोड, सचिन बनसोडे, महेश पाखरे, ऋषिकेश जगताप, प्रवीण पाळंदे, जाधव दिशा, पिंकी शेख, निलेश जगधने, चंद्रकांत सरोदे, शांताराम संगारे, बापू रणधीर आदींनी संबोधित केलं. यावेळी मोठ्या संख्येनं मुस्लिम, धनगर, मराठा, बौद्ध, आदिवासींसह विविध समाजातून वयोवृद्ध महिला, तरुण वर्ग उपस्थित होते. यावेळी उत्कर्षाताई म्हणाल्या की मी तुमच्याच घरातली लेक असून कैलासवासी रुपवते, कैलासवासी चौधरी यांचा सामाजिक राजकीय वारसा घेऊन मी गेल्या अनेक वर्षांपासून काम करत आहे. शिर्डी मतदारसंघातील बेरोजगारी, पाण्यासह विविध उद्भवणाऱ्या समस्या दूर करण्याऐवजी आजी माजी खासदार हे केवळ एकमेकांची उणी धुनी काढण्यातच गुंतलेले आहेत. त्यांना समाजाचं काडी मात्र घेणं देणं नाही.
त्यांनी आता निवृत्ती घ्यावी. आपली लढाई ही जनशक्ती विरुद्ध धनशक्ती असून बिळात लपून राहणाऱ्यांना बिळातच ठेवा. शिर्डीच्या विकासाकरिता ही लढाई आहे, तेव्हा तुमची मला महत्त्वाची साथ हवी आहे, असं भावनिक आव्हान यावेळी उत्कर्षाताई रुपवते यांनी केलं. यावेळी कामगार नेते दशरथ सावंत यांनी देखील आपलं मनोगत व्यक्त केलं. लोकप्रस्थापितांना कंटाळल्याने पर्यायी मार्ग शोधत आहेत, मात्र उत्कर्षा रुपवतेंच्या माध्यमातून पर्यायी मार्ग शिर्डीला आता सापडला आहे. या लुटारूंना त्यांची जागा दाखवून घराणेशाही नष्ट करा, तर प्रकाश आंबेडकरांनी शेतकऱ्यांचे नेतृत्व करावे, भविष्य नक्कीच उज्ज्वल होईल. तर अकोले तालुका हा क्रांतिकारी असून यावेळी नक्कीच क्रांती घडेल. यावेळी ही उमेदवारी अर्ज भरण्याची सभा नसून विजयी सभा असल्याचं अनेक वक्त्यांनी यावेळी म्हटलेलं आहे. मुस्लिम, धनगर, आदिवासींचा यावेळी मोठा पाठिंबा मिळत होता. यावेळी कडाक्याच्या उन्हात देखील वयोवृद्ध महिला, तरुणांनी विविध प्रकारे घोषणाबाजी करत रॅलीत सहभागी होऊन 2 किलोमीटर पायी चालत उत्कर्षा रुपवते यांच्या प्रती आत्मीयता व्यक्त केली. Rajsatta News bureau, Rahata.
Sakur येथे शुद्ध शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. यामध्ये पंजाबी थाली, चायनीजसह अस्सल मराठमोळं जेवण. विकास किसन पवार यांचे हॉटेल महालक्ष्मी रेस्टॉरंट खवय्यांसाठी ठरते खास आकर्षण. या ठिकाणी उत्तम व शुद्ध शाकाहारी जेवणासोबत स्वादिष्ट नाश्त्याची देखील सोय. एकदा याल तर पुन्हा पुन्हा याल. ठिकाण साकूर चौफुली, साकूर.